मिस कृती, बॉसचा आजचा शेड्यूल घेऊन पटकन त्यांच्या केबिनमध्ये या. रॉकी अग्नेयच्या सेक्रेटरीला सांगतच होता की पुढच्या सेकंदाला त्याचे डोळे मोठे झाले आणि त्याने मनातच कपाळावर हात मारून घेतला. कधी कधी मला बॉसचीच दया येते. बाहेरचे त्यांचे दुश्मन काय कमी आहेत की घरातला हा मॉन्स्टरही त्यांना डिवचायचा एक चान्स सोडत नाही. रॉकीने समोरून दाताची बत्तीशी दाखवत येणाऱ्या आरवला बघून मनातच उसासा सोडत नकारार्थी मान हलवली. त्याला तर ह्या मुलाचं काय करायचं तेच कळत नव्हतं आणि कळणार तरी कसं ना, तो कळेल असा सामान्य प्राणी थोडी ना होता. अग्निहोत्रींचं अजीबोगरीब रसायन होतं ते. आरव बाबा, तुम्ही तुम्ही हे काय केलं? आरव जवळ येताच रॉकी त्याला काही बोलायला जाणार तोच त्याची एकमेव ढाल पुढे आली. चिकू दादा, तू तर मला विसरलासच ना? तोच त्याच्या मागून सिया कमरेवर हात ठेवतच पुढे आली आणि तिच्या त्या सोज्वळ रूपाला बघून रॉकीची नजर भिरभिरत आधी सर्वत्र फिरली. तर ऑफिसमधला त्या फ्लोअरवरचा एकूण एक मुलगा वा माणूस तिलाच असा काय डोळे फाडून बघत होता की त्या प्रत्येकाचे डोळेच काढून हातात द्यावेसे वाटले त्याला. सिया बेबी, तुला कसं विसरेन ना मी? After all you are my little sister. तिच्या निरागस रूपावर त्याची नजर स्थिरावताच त्याने त्याचा राग मनातच दाबला. नाहीतर या काळ्या सांडनेच बहिणीच्या प्रेमाखातर सगळ्या मुलांना उडवून लावलं असतं. पण सियाला मिळणारं अटेन्शन बघून इथे कृतीचा मात्र जळफळाट झाला. ही ही मुलगी नक्की आहे कोण? काही जण बोलतात आरव सरांची फ्रेंड आहे म्हणून त्यांनी तिला अपॉइंट केलं, तर काहींना ती अग्निहोत्रीची रिलेटिव्ह वाटते, पण ती रिअलमध्ये कोण आहे कोणालाच माहीत नाही. पण ही आल्यावर सगळ्यांचे डोळे मात्र हिच्यावरच येतात. असं काय आहे हिच्यात की हा रेडाही तिच्याशी चांगला बोलतो? कृतीने काहीशा रागातच सियाला खालून वरपर्यंत न्याहाळलं. सिया कोण आहे हे त्या कंपनीत कोणालाच माहीत नसलं तरी तिच्या रूपात मात्र अर्धी अधिक मुलं वेडी झालेली हे मात्र खरं. रॉकी सर, आपल्या ऑफिसमध्ये असे सिव्हिल कपडे तर अलाउड नाहीत ना? सियाला बघून कृतीचा राग आवाजातही उतरला. तिला प्रत्येक वेळी सगळ्यांकडून मिळणारी ती स्पेशल ट्रीटमेंट बघून तिचा जीव तडफडत होता, पण तिच्या बोलण्यावर आरव आणि रॉकीच्या भुवया उंचावल्या ना. ओहो मिस कृती, आज सूर्य नेमका कुठे उगवला म्हणायचा? नाही म्हणजे चक्क तुम्ही तुम्ही डिसिप्लिनच्या गोष्टी करताय. इतकं पण एकाएकी सुधरू नका हो, नाहीतर मला रडू येईल. कृतीच्या बोलण्यावर सियाचं उतरलेलं तोंड आरवच्या नजरेतून सुटलं नाही. त्यामुळे त्याने कृतीला बरोबर टोमणा मारला, पण त्याचा टोमणा त्या मंद मुलीच्या चार मजले वरून गेला असेल, कारण ती तर सियाला रागाने घुरण्यातच बिझी होती ना. आता काय करणार आरव सर? बॉसने इतक्या मेहनतीने उभ्या केलेल्या या कंपनीचं रेप्युटेशन आपण कोणाच्या येण्याने डगमगू तर देऊ शकत नाही ना. कृतीच्या या तिखट शब्दांनी सियाच्या डोळ्यात टचकन पाणीच आलं. तिच्यामुळे तिच्या राक्षसाला काही नुकसान झालेलं तिला सहन तरी होणार होतं का? पण तिच्या डोळ्यात पाणी बघून आरव बाबा रागात लाल झाले ना. पण तरी हसत हसत त्याने कृतीकडे पाहिलं. रॉकीलाही या कृती नावाचा ॲटिट्यूड दाखवणारा प्राणी आधीपासून आवडायचाच नाही. कृती पगली अब रुलाएगी क्या? इतकी पण एकाएकी चांगली होऊ नको ग की आम्हाला ते पचायला जड जाईल. वाईट आहेस तर वाईटच राहा. उगाच सियाला काही बोलून स्वतःचा अतिमूर्खपणा सिद्ध करायची काही एक गरज नाही. नाहीतर आरव कृतीला बडबडतच होता की त्याचा एकाएकी वाढलेला आवाज बघून सियाने पटकन त्याचा हात पकडला. आजूबाजूचे एम्प्लॉई त्यांनाच बघत असल्याने सियाला आता तिथे कोणताच तमाशा नको होता. पण कृती मात्र आरवचा राग बघून चांगलीच भांबावली. My word always keep in your mind. आरवने रागातच कृतीवर नजर टाकून तो सियाचा हात पकडून तिला तिथून घेऊन गेला. पण आता या कृतीचं काय होणार हे त्या बिचारीला तरी कुठे माहीत होतं ना. आता तिने या एम्पायरच्या क्वीनलाच हर्ट केलेलं म्हटल्यावर अब तेरा क्या होगा कृती. आरव जाताच कृतीने रागातच हाताची मूठ आवळली. मिस कृती, कंपनीच्या हितासाठी असलेले तुमचे अमूल्य ज्ञान वाटून झालं असेल तर बॉसचं शेड्यूल घेऊन लवकर या, नाहीतर कंपनीच्या हितार्थ तुमचं काहीतरी अहित व्हायचं.
रॉकीही तिच्यावर दात ओठ खात तिथून निघून गेला. सॉरी यार सिया, माझ्या चुकीमुळे तुला त्या कृतीचं प्रवचन ऐकावं लागलं. मी तुला आधीच सांगितलं असतं तर तू साडी घातलीच नसती. सियाचा उतरलेला चेहरा बघून आरवला खूपच अपराधी वाटत होतं. आरू प्लीज तू सॉरी नको बोलू रे. तसंही ती ती जे बोलली ते योग्यच होतं. तूच बघ, इथे कोणी माझ्यासारखं साडी नेसून आलंय का? प्रत्येकाचा एक प्रॉपर फॉर्मल अटायर आहे. कंपनीचे रूल्स तर प्रत्येकासाठी सेम आणि स्ट्रिक्टच असले पाहिजेत ना, मगच कोणत्याही कंपनीची ग्रोथ होते. आणि खरं सांगायचं तर त्या कृती मॅडमचीही काही चूक नाही. ते तर मीच आज सुट्टीवर आहे हे तिला तरी कुठे माहीत होतं, म्हणून ती मला तसं बोलली ना. Now leave it. सियाच्या समजवण्यावर आरव अवाक होऊन तिच्याकडे बघतच राहिला. सिया, तू इतकी चांगली का आहे यार? तुला कोणाचा कधी राग तरी येतो का? नेहमी प्रत्येक गोष्ट मोठ्या मनाने सोडून देतेस. तुझ्या जागी मी असतो तर त्या कृतीला एक ठेवूनच दिली असती. भाईची सेक्रेटरी आहे म्हणून खूप जास्तच माज आहे तिला. आरवने कृतीच्या नावाने खडे फोडतच लिफ्टमध्ये घुसताच बटन प्रेस केलं. राग राग तर मला मलाही येतो ना, पण फक्त तुझ्या भाईचा. कारण आपण राग रागही फक्त आपल्या हक्काच्या व्यक्तीवरच करतो. पण त्यांना पाहिलं तरी माझा राग तर लगेच पळून जातो. सियाने ओठांचा पाऊट करून आरवकडे बघताच त्याला तिचं हसूच आलं, पण तो काहीसा विचारातही हरवला. जर सिया बोलते आपण आपल्या हक्काच्या व्यक्तीवरच रागवतो तर तर मला क्युटीवर कधी राग का नाही येत? म्हणजे आमच्यातही भांडण होतात, पण मला माझा राग तिच्यासमोर व्यक्तच करता येत नाही. उलट माझा राग प्रत्येक टाईमला न कळत का असेना नित्यावरच निघतो. का असं? आरव विचार करत होताच की लिफ्ट थांबली आणि त्याचं डोअर ओपन झालं. तसा तो पटकन भानावर येत सियाला घेऊन बाहेर आला. पण आत्ता समोर बघताच सियाचे डोळे मोठेच झाले. आरू, तू तू मला ह्यांच्या फ्लोअरवर का घेऊन आलायस? त्यांनी मला ऑफिसला आलेलं बघितलं तर उगाच परत चिडचिड करतील. सियाची तर भंबेरीच उडाली. ती घाबरून पटकन मागे वळत लिफ्टचं बटन दाबते.
सिया थांब अगं, तू भाईला इतकी काय घाबरते? तो काय खाणार आहे का तुला? आरवने तिला पकडून समोर केलं. आरव राजा, तुझ्या मॉर्निंगच्या कोणत्या गोळ्या चुकल्यात का रे, जे तू स्वतःहून स्वतःची शिकार करून घ्यायला वाघाच्या गुहेत आलाय? सियाची उडालेली घाबरगुंडी बघून आरवला तिचं हसूच आलं. ही बया इतकी घाबरूनही भाईवर प्रेम कशी करते, हाच त्याच्या छोट्या मेंदूत पहिला प्रश्न आला. सिया रिलॅक्स, विसरू नको, आत्ता तू भाईची बॉस आहेस. तू त्याला नाही तर त्याने तुला घाबरलं पाहिजे. आरव सियाचा हात पकडून तिला शब्दात गुंडाळत अग्नेयच्या केबिनजवळ घेऊन आला. आरव, तुला ह्यावेळी कसले जोक सुचत आहेत? अरे तू कधी बघितला आहेस का सशाला वाघासमोर फुशारक्या मारताना? अरे बाबा, तुझे भाई मलाच काय तर त्या जंगलातल्या वाघालाही घाबरवू शकतात, मग ते मला घाबरणं शक्य आहे का? पण मी मी त्यांना खूप घाबरते हे सांगायला मला किंचितही लाज वाटत नाही. सियाला आरवच्या बोलण्याचं आधी तर हसूच आलं, पण जसं तिचं लक्ष समोर अग्नेयच्या केबिनवर गेलं, आत्ता तिचे सगळे देवच टोपलीत आले. तिने चमकून मागे बघितलं तर ती लिफ्ट तर केव्हाची मागे राहिलेली. आरव, मी मी आधीच सांगतीये, जर जर ते माझ्यावर रागवले ना तर मी सर्वात पहिला तुझा जीव घेईन. आरवने डोअरवर नॉक करताच इथे सिया आता रडायचीच बाकी राहिलेली. तिला तिथून पळायचं होतं, पण आरव बाबांनी त्याच्या या नाजूक वहिनीला पकडून ठेवलेलं. आरव, तुझ्या कृपेने. सिया आरववर परत चिडणार त्याआधीच आतून आलेल्या अग्नेयच्या आवाजाने तिचा आवाज रिटर्न यू टर्न घेऊन घशात गेला. Come in. हाय. या मॅग्नेटिक आवाजावर फक्त सियाच काय तर कोणतीही मुलगी कुर्बान व्हायला तयार होईल. चल. आरव तिचा हात ओढत तिला आत नेणार की तीच दोन्ही हातांनी तिची पूर्ण ताकद लावत नकारार्थी मान हलवत त्याला मागे ओढू लागली. अगं चल ना माझ्या आई, तो काय तुला खाणार आहे का? आरवला तिची चिमणीची ताकद बघून आता रडूस झालं. म्हणजे जीव एवढूसा पण ताकद बघा केवढी लावत होती. तो तिला ओढतच आत घेऊन आला, पण जसं त्याचं लक्ष समोर गेलं त्याच्या डोळ्यात चमक आली, कारण समोर कृती मॅडम अग्नेयला त्याचं शेड्यूल सांगत होत्या. अरे वा, अब आया ना ऊंट पहाड के नीचे. आत्ता हिला हिची खरी जागा दाखवतो. मिस कृती, मगाशी तुला प्रवचन बाबा व्हायची खूप हौस आलेली ना? थांब, आत्ता तुझ्या अंगातले सगळे ढोंग बाहेर काढतो. आरव मनातच खुनशी हसला. सिया तर घाबरून आरवच्या मागेच लपली. भाई, आरवने अग्नेयला हाक मारताच अग्नेयच्या कपाळावर हलकी अटी उमटली. हम्म, पण त्याचं लक्ष मात्र कृती सांगत असलेल्या शेड्यूलवर असल्याने त्याने मान वर न करताच हुंकार भरला. भाई, मला आज सुट्टी हवे. आरवने डायरेक्ट बॉम्ब टाकताच अग्नेयने वैतागतच एक नजर त्याच्याकडे पाहिलं. तसा आरव पटकन बाजूला झाला आणि बस इथे पुढच्या सेकंदाला अग्नेयचे हार्टबीट स्किप झाले ना, कारण समोर उभ्या त्याच्या जानाला साडीत बघून त्याचं हृदय पुरतं घायाळ झालं. त्या त्या फिक्कट रंगाच्या गुलाबी साडीत त्याची क्वीन इतकी सुंदर दिसत होती की क्षणाक्षणाला त्याची इथे धडधड वाढत चाललेली. त्या साडीतलं तिचं ते वळणदार शरीर बघून इथे अग्नेयचे श्वास जडावून त्याची मूठ आपोआप आवळली गेली. त्यात त्या लांब सडक केसांची ती बटरफ्लाय वेणी तर तिच्या रूपात अगदी कहर ढाळत होती. त्याच्या भीतीने डोळे घट्ट मिटून उभ्या असणाऱ्या या मादक ललनाला बघून अग्नेयने त्याच्याही नकळत त्याचे ओठ दुमटले. उफ, you killing me जाना. जर तू अशीच माझ्या समोर येत राहिलीस तर कसं कसं मी स्वतःला तुझ्यापासून लांब ठेवू? It's really hard जाना. तू माझी वाईफ असूनही मला तुझ्यासोबत लिमिटमध्ये राहावं लागतंय. अग्नेय मनात स्वतःला कसं बसं सावरत होता, पण त्याच्या शरीरात किती मोठा भूकंप माजलेला तो बिचारा कोणाला सांगणार होता ना. त्याच्या या नालायक भावाने त्याला तर उठायच्याही लायक ठेवलं नव्हतं. बॉस, मगाचपासून अग्नेयला आवाज देणाऱ्या कृतीने ह्यावेळी थोडा मोठा आवाज वाढवताच अग्नेयची तंद्री तुटली आणि इथे सियानेही हळूच तिच्या त्या झुपकेदार पापण्या वर उचलून त्याच्याकडे पाहिलं. उफ मॅन, अग्नेयने तर त्याच्या पाखराची ही नाजूक नजाकतता बघून हृदयावर हातच ठेवला.
तशी सियाने लाजून लगेच नजर झुकवली. भाई, मी पण आलोय म्हटलं. And your kind information, I am also damn handsome. Aarav त्याच्या केसात हात फिरवत ॲटिट्यूडमध्ये बोललाच होता की त्याचे नखरे बघून सिया खुदकन हसली. खरंच खरंच एक नंबरचा अटेन्शन सीकर होता तो आणि त्याच्या भाईचं तर सर्वात जास्त अटेन्शन त्यालाच हवे असायचं. पण तिच्या ओठांवरच्या त्या निखळ हसूत अग्नेय परत अडकला ना. प्रयत्न करूनही आत्ता त्याचे अनुरेणू काय त्याला तिला जवळ घेतल्याशिवाय शांत बसणार नव्हते. भाई, अरे तुझ्या बाजूला तुझी इतकी ब्युटिफुल सेक्रेटरी असताना तू माझ्या सेक्रेटरीला का नजर लावत आहेस? आरवच्या असं डायरेक्ट बोलण्यावर सियाने तर तोंडावर हातच ठेवला, तर कृती मात्र गोंधळून गेली. अरे हा माणूस विसरला का इथे ही बयाही आहे ते? आता परत खातो ह्यांचा ओरडा. सियाला तर आरवचं तोंड कसं बंद करावं त्याचंच टेन्शन आलं. आरव, आधी तू तुझ्या सेक्रेटरीलाच विचार, तिला चालणार आहे का मी कोणा दुसरीकडे बघितलेलं? अग्नेय आता बिंदास्त होऊन मागे सीटला टेकत सियाकडे बघून गालात हसला. काही केल्या त्याची तिच्यावरची नजरच हटत नव्हती. पण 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 त्याला हसताना बघून कृतीने तर पटकन टेबलाचा आधार घेतला ना. त्या बिचारीसाठीही हा मानसिक धक्का खूप भयंकर होता. पण सिया मात्र त्याच्या बोलण्यावर त्याच्यावर तिची बारीक नजर रोखते, जणू की तुम्ही दुसरीकडे बघण्याची हिंमत कराच, मग मी दाखवते तुम्हाला, अशीच काहीशी गोड धमकी होती त्या पाणीदार नजरेत. पण आधीच तिचं ते अद्भुत सौंदर्य आणि त्यावर हा भडकलेला राग, कसं कसं सावरायचं त्याने स्वतःला. त्याची जाणा तर त्याच्या संयमाची परीक्षाच घेत होती. भाई, तुला असं नाही वाटत तू माझ्याच समोर माझ्या सेक्रेटरीशी उघडपणे फ्लर्टिंग करत आहेस? आरव त्याच्यावर त्याची बारीक नजर रोखतो. त्याला आधी तर वाटलेलं तो सियाला इथे घेऊन आल्यावर अग्नेय तापेल, पण इथे तर साहेब बिंदास्त रोड साईड रोमिओ झाले होते. आरव, जर तुझ्या सेक्रेटरीला काही हरकत नसेल तर मी तिच्यासोबत उघड उघड रोमॅन्सही करू शकतो.
आफ्टर ऑल तो माझा हक्क आहे. अग्नेयने स्वतःच्या भावना आवरत मोठा उसासा सोडला. जर त्याची जाना अशीच त्याच्या समोर येत राहिली तर खरंच खरंच साहेबांचं तर श्वास घेणंही खूप अवघड होतं. तिचं हे निरागस सौंदर्य, चेहऱ्यावरचा तो नाजूक भोळेपणा आणि तिच्या त्या वेडावणाऱ्या नजरेतलं त्याच्यासाठीचं अफाट प्रेम बघून त्या राक्षसाने तरी त्याच्या भावनांना कसं बांधून ठेवायचं ना. त्याचं ऐकून कृती तर तिथे चक्कर येऊन पडली शेवटी. आता हा रावण इतकं कातील बोलायला लागल्यावर हेच होणार होतं ना. त्याची ही बाजू फक्त त्याच्या जाण्यासाठी तर होती. कृतीला बेशुद्ध पडलेलं बघून आरवचा ओठ किंचित रुंदावला. त्याने काहीही न करता तिला तिची समजलेली लायकी बघूनच आरव मनोमन सुखावला. त्याच्या वहिनीच्या डोळ्यातला किमती आसू असा कसा वाया जाऊ देणार होता ना तो. पण इकडे सिया मात्र केव्हाची पुरती हँग झालेली. ती तर डोळे फाडून अग्नेयकडेच बघत होती. देवा, ह्या या राक्षसाला असं बोलतानाही काहीच कसं वाटत नाही रे. म्हणून मला एखाद वेळेस यांचा निवडुंगासारखा स्वभाव परवडतो, कारण ह्या राक्षसाचं हे हट्टाचं प्रेम नेहमीच माझा जीव घेतं. सिया मनात विचार करतच होती की जाना बेबी, तुझाच आहे मी, इतकं पण बघू नको मला, नाहीतर माझ्या परत प्रेमात पडशील. अग्नेयच्या त्या फ्लर्टिंगवर सियाची तंद्री तुटली आणि तिने त्याच्या या नव्याने बाहेर येऊ पाहणाऱ्या स्वभावाला वैतागतच आधी त्या खाली पसरलेल्या कृतीकडे पाहिलं. पण हे काय, ती तर तिथे नव्हतीच. तिला जमिनीने आत ओढून घेतलं की काय या विचारानेच तिला धस्सच झालं. आरव, ही ही ती घाबरून आरवला विचारायला मागे वळालीच होती की आता तिथे आरवही नव्हता. ते बघून तिचे डोळे मोठेच झाले, कारण आत्ता त्या केबिनमध्ये फक्त ती आणि तिचा हा आगाऊ राक्षस होता. अहो आरव, तिने धडधडत्या हृदयाने घाबरत त्याच्याकडे बघितलं, पण त्याच्या नजरेतले ते भाव बघून तिच्या सर्वांगावर सरकन काटा आला आणि तिने पटकन नजर खाली केली. त्याची ती कातील नजर बघूनच इथे तिचाही श्वास किंचित फुलला. मग आपल्या हक्काच्या बायकोला साडीत बघून त्याचं वेड होणं तर साहजिकच होतं ना.
जाना, कम here. अग्नेय स्वतःला नॉर्मल ठेवत तिच्या पुढे हात करतो. तसा ती लाजून चेहरा झुकवत नकारार्थी मान हलवते. त्याच्या फक्त जवळ बोलवण्यावरही तिच्या पोटात त्या नाजूक फुलपाखरांनी शिरकाव केला होता. त्यात त्याच्याकडे न बघताही त्याची स्वतःवर जाणवणारी ती खोडकर नजर तिला काही सुचूच देत नव्हती. तिच्या गालावर चढलेला त्याच्या प्रेमाचा ब्लश बघून इथे अग्नेयचे ओठ प्रसरण पावले. आतापर्यंत कितीतरी मुलींबरोबर त्याने टाइम स्पेंड केलेला, पण त्यांच्या प्रत्येकाच्या नजरेत त्याला मिळवण्याची वासना बघितलेली त्याने. पण ही ही नजाकतता, ही नाजूक आणि हळवी लाजेची भाषा त्याच्यासाठीही अगदी नवीन होती. त्याच्याजवळ जाण्याच्या विचारानेच इथे सियाचं हृदय असं काय धडधडत होतं, जणू आता ते उडी मारून बाहेरच येईल. ती तिची मनाची अस्वस्थता लपवत चपलीने खालची स्टाईल्स कुरतडतच होती की तोच तिला तिच्या उघड्या कमरेवर त्याच्या बोटांचा थंडगार स्पर्श जाणवताच तिचं अंग शहारलं. ती ती काही रिॲक्ट करणार त्याआधीच त्याच्या बोटांनी तिच्या कमरेपासून ते तिच्या उघड्या पोटापर्यंतच अंतर सर्रास पार करत तिला झटक्यातच स्वतःकडे फिरवत तिला घट्ट, अगदी घट्ट मिठी मारली. हे इतक्या पटकन झालं की तिला समजेपर्यंत ती बाहुली त्या राक्षसाच्या भारग्रस्त मिठीत कैद झालेली. मग बघू आता अग्नेय आपल्या भावनांना आवरू शकतो का, की आज आपल्या बायकोच्या प्रेमात अजून एक मर्यादा पार होतात ते. त्यासाठी पुढच्या लवीडवी भागाला आवर्जून बघा. आणि हो, तुमच्या कृतीचं काय झालं आणि आरवने तिचं काय केलं हे पण आपण पुढच्या भागात बघून थोडं हसूया. त्यासाठी पुढचा रोमॅन्सने भरलेला आणि कॉमेडीची एकदम फुल ऑन मस्ती असलेला भाग बघण्यासाठी माझ्या पुढच्या पार्टची आतुरतेने वाट पहा. आणि आजचा भाग आवडला असेल तर भरघोस लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करून कमेंट्सही द्या आणि ह्या चॅनेलला सबस्क्राईब आवर्जून करा.